हे गाईज, कसे आहेत तुम्ही? बरे असाल. तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज माझी बोर्ड एक्झाम आहे मराठीची. तुम्ही बोला मराठीची एक्झाम आहे, अभ्यास अभ्यास केले का नाही केले? तुम्ही टेन्शन नका घेऊ ना. आज गाईज आमच्याकडं कोली महोत्सव पण आहे ना, तिथं पण जाणार आहे. तिथं गौतमी पाटील येणार आहे, नाही पायल पाटील येणार आहे, जरा गौतमी पाटीलचं नाव निघला. चला तुम्हाला दाखवणार आता कॉलेज. तर गाईज आता मी चहा घेतलेला आहे प्यायला. या तुम्ही पण. मस्त शंकरपाळ्या पण आहेत, गणपतीचे वरलेले आहेत, आता त्या घेता हो खावाला. चला या. गाईज मी आता आलो साईबाबाच्या मंदिरात. चला या, दर्शन घेऊ पहिल्यांदा. तर गाईज बघू शकतात साईबाबांची अशी छान अशी मूर्ती. मस्त दर्शन वगैरे घेतलेलं आहे. चला आता जाऊया. गाईज मी आता रिक्षात बसलो. आता डायरेक्ट बालकुमला, बालकुमवरून माझे मित्र येतील घ्यायला, तिथून डायरेक्ट माजिवडा कॉलेजला. चला आता तिथं जाऊन भेटतो मी तुम्हाला. काय माझा मित्र भेटलेला आहे चिराग आणि करण. आता आम्ही सगळे चाललो पेपर देवाला. सगळ्यांनी अभ्यास केले. चला आता तिथं पोहोचला तुम्हाला कॉलेज दाखवतो. काय आता आम्ही चाललोय कोली महोत्सवला. आता मोन्यात आहे, वहिनी आहे, आम्ही सगळी, रोशन काका पण आहे. तर आम्ही चाललोय सगळी मस्त फिरायला. चला तुम्हाला कोली महोत्सव दाखवतो. पाळण्यात बिळण्यात आम्ही सगळी बसणार आहेत. चला गाईज आता आम्ही निघलोय सगळी. ही बघा आमची गँग, ही बघा गँग. आज चाललो नाही बघा, कुत्रा पण आलाय आमच्याबरोबर पाळण्यात बसायला. चला आता ती वाजायला लागली म्हणून मी स्वेटर घातलाय, सॉरी रेनकोट घातलाय. बघू शकता तुम्ही रामाचं मंदिर. हे बघा मस्त इथं सजावट केलेली आहे, फुल भरलाय बघा. बघा असं छान एक नंबर केलेलं आहे इथं राम मंदिर बघू शकता तुम्ही. काही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज. फुल भरले, फुल एकदम बघा.
फुल भरलाय. चला तुम्हाला दाखवतो पुढं. बघा चॉकलेट पान सगळं इथं, या खावाला तुम्ही. काहीच बघू शकता, बघ लोणचं बिनचं सगळं आहे. बघा, पानला बिनला फील सगळं काही मिळाले.
जोडी पाहिजे, एक नाही राजा मला जोडी पाहिजे.
अडकला जीव माझा तवा पहिल्यांदा, आर आर मनामध्ये गुदगुल्या पहिल्यांदा, सगळीकडे स्लो मोशन झाले पहिल्यांदा पहिल्यांदा.
सांगा ना मग मग माझ्या भलताच फिरू नको, साधी भोळी नाही मी गावरान हाय, तू मस्का मारू नको. पायला सांगा ना मग मग माझ्या भलताच फिरू नको.
एव्हरीबडी. पायल बघ, तुझ्यावरचं हे प्रेम आहे. ही गर्दी मगासपासून का वाढली माहिती आहे का? जेव्हापासून अनाउन्समेंट चालू झाली तेव्हापासून ही गर्दी आता तुडुंब वाढलेली. तुझे टॉर्च अजून लागले नाही, टॉर्च लवकर लवकर लावा सगळ्यांनी. पायलसाठी हा संवाद असेल, सर्वांनी आपले टॉर्च चालू करा. पुरुष मंडळी बघा, कलाकार हा कलाकार असतो आणि कलेच्या माध्यमातून आज पायल पाटील एक फोटो काढून घ्यायचा आहे. ज्यांना ज्यांना फोटो काढायचे गर्दी मंडळी सर्वांनी फोटो काढून घ्या. आपण नक्कीच
एवढी थोडीफार लोक ओळखतायत, तर मी फक्त मम्मीला thank you बोले आणि तिचा स्वप्न आहे मी पूर्णच करूनच दाखवेन आणि काहीच दिवसात मी चित्रपटात पण दिसेन. फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे.
बघा आपला
एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. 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 एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
थोडं मागे सरका लहान मुलांनी, थोडं थोडं मागे सरका.
मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा खाली ते मावऱ्याला ताजा है ताजा बाराशे बोलतय.
चालला ले मावरा घे ले, ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. घे जा मेल्या.
चल पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर. आगो बाई तुझा हसतई गालान शोभतई नथ, हे सारा चांदोली तोळ्यान रेट. डोक्यावर झुलतय वाऱ्याशी वाटा, लुगड्यावर फरकी तुझी बाजारी वटा.
हट नरक्या, तेऱ्या करतो नागवी नाही नागवी.
चल पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर.
आमच्या तशी जरा जास्त निघला.
रेलिंग के बाहर जो खड़े हैं रेलिंग से दूर अपने अपनी
आता मी तिकीट विकायला चाललो. काय तिकीट पाहिजे मला? तिकीट भैयाला येरा बनवले. काय आता आम्ही आकाशी वाल्यान बसायला चालले आहो.
जोरदार टाळ्या. ब्लू कलरच्या चिठ्ठीमध्ये पाचशे एकोणसाठ क्रमांकाची चिठ्ठी ज्यांच्याकडे असेल त्यांना सोन्याची नथ आपण देणार आहोत.
आणि बघा आमची इथं मंडळी आहे पूर्ण. आणि बघा आकाशी पानला.
आणि येलो कलर, पिवळ्या कलरची चिठ्ठी आहे तीनशे एकोणऐंशी, त्यांना मिळणार आहे पैठणी.
तर काय आता आम्ही बसलेलो आहेत पाळण्यात, बघू शकतात भैया पण भेटले आम्हाला जोडीला. ना आता इथं आशावाहिनी पण बसले. भैया ऐकर भैया, आमची मंडळी हो मोन्या आता. ए ऐकरा ऐकरा, ए ऐकर भैया ऐकर. गाईज बघू शकता घाबरले नाही आज सानवीचा. बघा व्ह्यू बघा गाईज, व्ह्यू एक नंबर आहे, एक नंबर गाईज बघू शकतात. हे बघा इथं आशा वाहिनीचा फुल राडा एकदम मजा आहे बोलते बाबले, एक नंबर. ऐकर भैया ऐकर या जरा चिल कर चिल कर चिल कर, राग तुझा हिल कर हिल कर. व्ह्यू बघा, व्ह्यू वर्ष एक नंबर दिसते एकदम.
सर्व कलावंतांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आई जाऊन या भैया बनी जाऊ रे भैया या. जय बघा आमची मंडळी आता टोरा टोरा मध्ये बसायला चालले. हे बघा सगळी चाललोय आम्ही. हे बघा जाम बेकार फिरते बाबा टोरा टोरा. हे बघा हे बघा तर गाईज, मी आता घरी पोचलो. खूप मजा केली आम्ही. पाण्यान बिलण्यान तुम्ही बघितलं असेल, जाम मजा केली. टोरा टोरामध्ये बसलो, आकाशवाण्यात बसलो, तुम्ही बघितलं असेल, जाम मजा केली. पायलदी पण आलेली, पण आम आम्ही फोटो काढून नाही घेतला, कारण की भेटलाच नाही फोटो काढायला आम्हाला. सगळी फीड गर्दी घेतलेली. तर गाईज, चला मी माझा आता ब्लॉग एंड करतो. माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. चला मी माझा ब्लॉग एंड करतो. जय श्रीराम, जय आगरी कोली, जय श्रीराम. बोला ओम साईराम.